रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा तुळशी मातेचा अभंग बोलणार आहोत माऊली. अभंग आहे एकनाथ महाराजांचा, खूप सुंदर आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार येला मंजिरीचा भार ग, तुळस हिरवी गार इला मंजिरीचा भार ग, मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार, मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार, आवडे विठ्ठलाला फार, आवडे विठ्ठलाला फार. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जणी, या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जणी, पाणी घालून गेली जणी झाला साक्षात्कार, पाणी घालून गेली जणी झाला साक्षात्कार, इला झाला साक्षात्कार, इला झाला साक्षात्कार. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार. या तुळशीला लावणी कुंकू, कुंकू लावणी गेली सकू, या तुळशीला लावणी कुंकू, कुंकू लावणी गेली सकू, कुंकू लावणी गेली सकू सतीचे ही वाण, कुंकू लावणी गेली सकू सतीचे ही वाण, तिचे सतीचे ही वाण, तिचे सतीचे ही वाण. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार. या तुळशीला लावणी बुक्का, बुक्का लावणी गेले तुका, या तुळशीला लावणी बुक्का, बुक्का लावणी गेले तुका, बुक्का लावणी गेले तुका करा जय जयकार.
बुका लावणी गेले तुका करा जय जयकार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. राधे कृष्ण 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 राधे कृष्ण. करा जय जयकार त्यांचा, करा जय जयकार, करा जय जयकार त्यांचा, करा जय जयकार. तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार. एका जनार्दनी तुळसदारी तेथे श्रीहरी वास कर. एका जनार्दनी तुळसदारी तेथे श्रीहरी वास कर. तेथे श्रीहरी वास करी भरल्या संसारी. तेथे श्रीहरी वास करी भरल्या संसारी. त्या प्रसन्न संसारी, त्या प्रसन्न संसारी. तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार. तुळस हिरवी गार इला मंजिरीचा भार ग. तुळस हिरवी गार इला मंजिरीचा भार ग. मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार. मंजिरीचा भार आवडे श्रीकृष्णाला फार, आवडे विठ्ठलाला फार, आवडे पांडुरंगाला फार. तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार. माऊली, माझा अभंग आवडला असेल तुळशी मातेचा तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.